एक, दोन, तीन, चार, पाच. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळात कापूस पिकाची पातेगळ तिथं आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, नेमकं ही पातेगळ का होते? शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस वातावरणामध्ये तणाव निर्माण होतो, स्ट्रेसमध्ये आपलं कधी कधी झाड जातं, तर आपल्याला पातेगळ पाहायला मिळते. आता इथं तुम्ही पाहू शकता, भयंकर अशी पातेगळ तिथं आपल्याला कदाचित पाहायला मिळू शकते. मित्रांनो, एक दोन टक्केची पातेगळ आहे तर ती नैसर्गिकरित्या सुद्धा आपल्याला झालेली पाहायला मिळत असते. परंतु तुम्ही याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, जर आपल्या कापूस पिकाचं जे पात्याचं जे देठ आहे, आता समजा हे जे देठ आहे पहा, तर हे देठ खराब झालेलं असेल, समजा विटकरी रंगाचं झालेलं असेल, किंवा शेतकरी मित्रांनो आपण त्या देठाला असं हात लावल्या लावल्या ते जर पातं गळून पडत असेल, तर अशा टायमाला फंगल ॲक्टिव्हिटी म्हणजे बुरशीजन्य रोगामुळं आपलं जे काही कापूस पिकामध्ये पातेगळ आहे तर ती कदाचित पाहायला मिळू शकते. तर त्याच्यासाठी नेमकं आपल्याला बुरशीनाशक कोणतं चांगलं वापरू शकतो आणि अजून काय उपाययोजना करू शकतो? शेतकरी मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला टेबिकोनाझोल प्लस सल्फर हा घटक असलेला तुम्ही हारू या बुरशीनाशकाचा वापर करू शकता तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही जे ताकद टाटा कंपनीचं ताकद या नावाचं बुरशीनाशक आहे तर तुम्ही त्याचासुद्धा वापर करू शकता तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी. आणि याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, कॅल्शियम प्लस बोरॉन हा घटक असलेलं तुम्हाला एक अन्नद्रव्य वापरायचं आहे, ज्याच्यामध्ये एक पाटील बायोटेक कंपनीचं कॅप्रो या नावाने एक हे विद्राव्य खत येत आहे, ज्याच्यामध्ये कॅल्शियम आणि बोरॉन हे दोन्ही अन्नद्रव्य आहेत. तर त्याचं प्रमाण शेतकरी मित्रांनो आपल्याला वीस ग्रॅम प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी बुरशीनाशकासोबत फवारणी करणं गरजेचं आहे. जर तुमच्या तिकडे कॅप्रो नाही भेटलं तर तुम्ही शेतकरी मित्रांनो प्लेन बोरॉन असलेले एखादं विद्राव्य खतसुद्धा वापरू शकता. तर अशा पद्धतीने सध्याच्या काळात अर्जंट फवारणी आपल्याला आपल्या कापूस पिकामध्ये करून घेणं खूप गरजेचं आहे. धन्यवाद.